नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस यांची एक्झाम आता होणार आहे काही दिवसामध्ये. तर आपण मुंबई शहर व्यतिरिक्त माहिती बघणार आहोत आणि मुंबई उपनगर आणि मुंबई शहर हे दोन आहेत. आज मुंबई शहरचं बघू आपण. तर नंबर एक, मुंबई शहराची लोकसंख्या. हे बघा, दोन हजार एकमध्ये जनगणना झाली होती. तर दोन हजार एक जनगणनेची लोकसंख्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. नंबर दोन आहे, या जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? या जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न. नंबर तीन आहे, या जिल्ह्यात तालुके नाही आहे, लक्षात असू द्या. मुंबई शहरमध्ये काय आहे, तालुके नाही आहे. चार नंबरचा, कोळी जमातीच्या मुंबादेवी या देवतेच्या नावावरून मुंबई हे नाव पडले. मुंबादेवी हे कदाचित कोणाला माहिती नसेल, कोणाला माहिती असेल सुद्धा, ज्यांची स्टडी जास्त त्यांना नॉलेज जास्त. पाच नंबरचा, एकोणावीसशे नव्वदमध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन मुंबई शहर, मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती केली गेली बघा. सहा नंबरचा, इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स व पोर्तुगीजाची राजकन्या एन्फंटा कॅथरीन याच्या विवाहप्रसंग पोर्तुगीजांनी मुंबई बेट दुसऱ्या चार्ल्सला आंदण दिले. कुणी दिले हे लक्षात असू द्या भावांनो, कुणी दिले, यांनी दिले बघा, पोर्तुगाल. हे बघा, पोर्तुगीजांनी कुणाला दिले, ते चार्ल्सला आंधण दिले. सात नंबरचा, सोळाशे अडुसष्टमध्ये दुसऱ्या चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीज हे बेट वार्षिक दहा पौंड भाड्याने दिले. कुणाला दिले? ईस्ट इंडिया कंपनीज दिले बघा. आठ नंबरचा आहे, भारतातील पहिली सुती कापड गिरणी कुठे आहे? तर मुंबईमध्येच आहे. कुठे सुरू झाली? तर मुंबईमध्ये सुरू झाली पहिली. नऊ नंबरचं, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. हे बघा नऊ नंबरचं. दहा नंबर, अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. कदाचित असं येऊ शकते की मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली, तर अठराशे सत्तावन्नमध्ये झाली. आता खाली बघूया, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे हे माहिती असेल. मुंबई शहर या जिल्ह्याच्या पश्चिमेस, दक्षिणेस, पूर्वेस अरब समुद्र आहे. पश्चिमेस पण आहे, दक्षिणेस पण आणि पूर्वेस पण आहे. आता तेरावा, मुंबई शहर या जिल्ह्याचे उत्तरेस मुंबई उपनगर हा जिल्हा आहे. कदाचित असा क्वेश्चन येऊ शकतो की मुंबई उपनगर जिल्हा मुंबई शहराच्या कोणत्या दिशेला आहे, तर उत्तरेस आहे भावांनो. चौदावा बघूया, मुंबई शहर हे सात बेटाचं समूह शहर आहे बघा.
ते सात बेटाची नावं काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्यांना येत असतील ते प्रामाणिकपणे लिहून मला दाखवा. ते तुमच्या समोरच आले आता. मुंबई शहर हे सात बेटाचे समूह आहे. तर ते सात बेटाचे समूह आहे, त्यांचे नाव बघूया. मोठा कुलाबा, धाकडा कुलाबा, मुंबई माझगाव, परळ, वरळी आणि माहीम ही होतं. सोळावा जेराल्ड अंजियर, हे बघा हे सोळावा चालू आहे. जेराल्ड अंजियर या ब्रिटिश प्रशासकास आधुनिक मुंबईचा शिल्पकार म्हटले जाते. हे बघा, जेराल्ड अंजियर या ब्रिटिश प्रशासकास मुंबई मुंबईचा शिल्पकार म्हटले जाते. कुणाला म्हटले जाते? तर जेराल्ड अल्जियर यांना. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर आहे सर्वात लहान. अठरावा प्रश्न, क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. राज्यातील सर्वाधिक दाट लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? दाट लोकसंख्येचा जिल्हा मुंबई शहर आहे. राज्यातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता मुंबई शहरमध्ये आहे. विसावा प्रश्न आहे, मुंबई शहर या जिल्ह्याचे हवामान उष्ण आहे, दमट पण आहे आणि सम आहे. उष्ण आहे, दमट आहे आणि सम आहे. बावीसावा प्रश्न, सहारा विमानतळात छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव आहे. तेविसावा, सहारा येथील विमानतळावरून आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक चालते. चोवीसावा प्रश्न, सांताक्रूझ येथील विमानतळावरून मुख्यत्वे देशांतर्गत विमान वाहतूक चालते. देशांतर्गत चालते आणि ही आंतरराष्ट्रीय चालते. सहारावर, सांताक्रूझवरून देशांतर्गत आणि सहारावरनं आंतरराष्ट्रीय. पंचवीसावा प्रश्न आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर मुंबई आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, सर्वात महागडे शहर देखील आहे. सव्वीसावा आहे, महाराष्ट्रातील एकमेव जहाज बांधणी केंद्र माझगाव डाक हे एक बेट देखील आहे, आताच आपण बघितलं. सत्तावीसावा आहे, मुंबई शहर बाजाराची स्थापना अठराशे सत्याहत्तरमध्ये भारतातील पहिली झाली. बघा हे अठ्ठावीसा, कोळी समाज हा मुंबईतील मूळ समाज आहे. कोळी समाज काय आहे? मूळ समाज आहे. आता एकोणतीसावा, भारताची व्यापारी राजधानी मुंबई आहे. भारताची व्यापारी राजधानी काय आहे? तर मुंबई आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि मुंबई शहर व्यतिरिक्त आपण बघितलं मुंबई उपनगर यावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा. धन्यवाद.